नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग हेरले गावातून जात असून या रस्त्यामुळे हेरले गावाचे दोन भाग झालेत. पण राष्ट्रीय महामार्ग ओलांडण्यासाठी कोणतीही सुरक्षित व्यवस्था नसल्यानं चार रस्त्यावर भुयारी मार्ग करून द्यावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. पण ही मागणी मान्य झाली नसल्यानं संतप्त ग्रामस्थांनी रस्त्याचं काम बंद पाडलं. दरम्यान खासदार धैर्यशील माने यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसह या ठिकाणी भेट देऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. हातकणंगले तालुक्यातील हेरले गावच्या हद्दीतून नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग जातोय. हेरले गावची लोकसंख्या 15,000च्या आसपास आहे. गावातील नागरिकांची जिरायत आणि बागायत शेती आहे, तर जवळच्या सिद्धेश्वर डोंगर परिसरात ग्रामस्थांची शेती आणि नागरी वस्ती सुद्धा आहे. हेरले गाव आणि सिद्धेश्वर डोंगर यांच्यामधून नवा महामार्ग जातोय. त्यामुळे सिद्धेश्वर डोंगराकडे जाण्यासाठी महामार्ग ओलांडणं आवश्यक बनलंय. सध्याच्या महामार्गामुळे हेरले गावचे दोन वेगवेगळे भाग बनले असून शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांना जीव मुठीत घेऊन महामार्ग ओलांडावा लागणार आहे. अशा परिस्थितीत हेरले गावाजवळ भुयारी मार्ग बनवावेत, पावसाळ्यात येणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी नियोजन करावं अशी हेरले ग्रामस्थांची मागणी आहे. पण ही मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं फेटाळली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या हेरले ग्रामस्थांनी महामार्गाचं काम बंद पाडलं. दरम्यान खासदार धैर्यशील माने यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे वसंत पंदरकर, भूसंपादन अधिकारी विवेक काळे यांच्यासह ग्रामस्थांची भेट घेतली. हेरले ग्रामपंचायतीचे सरपंच राहुल शेटे यांनी चार ठिकाणी भुयारी मार्ग बनवावा, सर्व्हिस रोड असावा अशी मागणी केली. यावेळी माजी सभापती राजेश पाटील, जयराज शेतकरी मंडळाचे अध्यक्ष सयाजी गायकवाड, शरद निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, विजय भोसले, मनोज पाटील, अर्जुन पाटील, विजय कारंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.